नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली 12,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1500, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली 13,085 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1050 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 5020 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 650, जास्तीत जास्त भाव मिळाला 1200, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या वकाली 6000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1481, सर्वसाधारण भाव मिळाला 1130 रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या वकाली 6774 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 151, जास्तीत जास्त भाव मिळाला 1551, सर्वसाधारण भाव मिळाला 851. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे लाल कांद्याच्या वकाली 5668 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1500, सर्वसाधारण भाव मिळाला 900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली 17,500 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1336, सर्वसाधारण भाव मिळाला 1125 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली 8194 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1301, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली 13,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 450, जास्तीत जास्त भाव मिळाला 1301, सर्वसाधारण भाव मिळाला 1050 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या वकाली 34,250 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मंचर येथे 7498 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1200, जास्तीत जास्त भाव मिळाला 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1600 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 8960 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1100, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 6282 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.